ऊस तोडणीसाठी ऊस तोडणी कामगारांची टोळी मिळत नसल्यानं शेतकऱ्यांना मशीनद्वारे ऊस हार्वेस्टिंग करण्याचा पर्याय मिळाला. अन्यथा शेवटपर्यंत ऊस तोडणी कामगारांची विनवणी करण्याची वेळ आली असती. ऊस तोडणीचा प्रश्न दरवर्षी ऊस उत्पादकांना व कारखानदारांना पडत असतो. दरवर्षी कामगारांची कमी होत असलेली संख्या, त्यामुळे यंदाच्या वर्षी ऊस तोडणी कशी करायची असा यक्ष प्रश्न ऊस उत्पादकांसमोर आहे. सध्या उपलब्ध असलेल्या मोठ्या मशीनच्या साहाय्यानं ऊस तोडणी केली जाते. मोठ्या क्षेत्रातील ऊसाची जलद तोडणी केली जाते. यामुळे मजुरांची फारशी गरज भासत नाही. त्यामुळे खालची चांगली पेरे शेतातच राहून नुकसान होतं. यंत्राद्वारे सर्व ऊसाची जमिनीलगत एकसारखी तोडणी होत असल्यानं फुटव्यांचे डोळे एकसारखे उगवतात. खोडवा पीक चांगले जोर जोमदार वाढते. अशी यंत्रांच्या साहाय्यानं ऊस तोडणीचे फायदे असल्याचा दावा हार्वेस्टर चालकांकडून केला जातोय. गत महिनाभरापासून ऊस तोडणी टोळी मुकादम, स्लिप मास्तर, कारखान्याचे अधिकारी यांच्याकडे संपर्क करतोय, पण ऊस तोडणीसाठी मजुरांची टोळी मिळेना. दरवर्षी प्रामाणिकपणे संबंधित कारखान्यांना ऊस देऊनही ऊस तोडणीसाठी संघर्ष करावा लागतो. ही दुर्दैवी वेळ कोणावरच येऊ नये. शेतकऱ्यांनी काबाड कष्ट करून पिकवलेला ऊस फक्त ऊस तोडणीमुळे लेट झाल्यामुळे आता मशीनचा वापर योग्य आहे, अशी प्रतिक्रिया संबंधित ऊस उत्पादक शेतकरी गणेश तरवडे यांनी गणराज्य न्यूजशी बोलताना दिली आहे.